नमस्कार. आज आपण एका अ, एका खूप जुन्या आणि महत्त्वाच्या कथेकडे वळणार आहोत. शिवपुराणातली ही कथा आहे त्रिपुरासुरवधाची. ही फक्त एक देवांनी असुरांना हरवल्याची गोष्ट नाहीये बरं का. यात अहंकार, आपली बंधनं आणि अम, त्यातून कसं बाहेर पडायचं याचं एक मोठं रहस्य आहे असं म्हणतात. चला तर मग या कथेत आणि तिच्या अर्थात थोडं खोलवर जाऊया. तर गोष्ट आहे फार पूर्वीची. तारकासूर नावाचा एक मोठा असुर होता. त्याचे तीन मुलगे होते, तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. हे तिघे भाऊ मोठे पराक्रमी होते, पण तितकेच महत्वाकांक्षी सुद्धा. त्यांनी ठरवलं की ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घ्यायचं. आणि मग काय, त्यांनी इतकी कठोर तपश्चर्या सुरू केली की विचारू नका. म्हणतात की त्रैलोक्य हादरलं होतं त्यांच्या तपाने. अखेरीस ब्रह्मदेव प्रसन्न झालेच. ते आले त्यांच्यासमोर आणि म्हणाले, मागा, काय वर हवाय तुम्हाला? आता या तिघांनी म्हणजे खूप विचार करून वरदान मागितलं. ते म्हणाले, आम्हाला अशी तीन शहरं हवी आहेत, एक लोखंडाचं पृथ्वीवर, दुसरं चांदीचं आकाशात आणि तिसरं सोन्याचं स्वर्गात. आणि ही शहरं नुसती नकोत, ती फिरणारी हवीत, म्हणजे आमच्या इच्छेनुसार कुठेही जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचा मृत्यू तेव्हाच शक्य व्हावा जेव्हा ही तीन शहरं एका विशिष्ट क्षणी, म्हणजे हजारो वर्षातून एकदाच, एका सरळ रेषेत येतील आणि तेव्हाही फक्त एकाच बाणाने जर ती भेदली गेली तरच आमचा नाश होईल, नाहीतर आम्हाला कोणीही मारू शकणार नाही. आता ब्रह्मदेवांनी त्यांच्या तपावर खुश होऊन तथास्तु म्हणून टाकलं. मग मयदानव, जो असुरांचा महान शिल्पकार होता, त्याने ही तीन शहरं बनवली. अद्भुत शहरं होती ती. सोन्याची सुवर्णपुरी, चांदीची रजतपुरी आणि लोखंडाची अयसपुरी. या तिन्ही शहरांना मिळून म्हणायचे त्रिपुर. आणि मग काय, हे तिघे भाऊ या त्रिपुरचे राजे झाले. त्यांची ताकद इतकी वाढली की विचारायची सोय नाही. या शक्तीमुळे आणि त्या वरदानामुळे ते अर्थातच उन्मत्त झाले. देवांना त्यांनी स्वर्गातून बाहेर काढलं, ऋषीमुनींचे यज्ञ बंद पाडले, पृथ्वीवर नुसता हाहाकार माजवला. सगळीकडे अधर्म पसरला. आता सगळे देव त्रासले. ते मदतीसाठी आधी गेले ब्रह्मदेवांकडे. पण ब्रह्मदेव म्हणाले, अरे वर तर मीच दिलाय, मी काय करू? मग सगळे विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंनी सांगितलं की या त्रिपुरांचा नाश फक्त महादेवच करू शकतात. मग काय, शेवटी सगळे देव, ऋषी सगळे मिळून कैलास पर्वतावर गेले आणि भगवान शंकरांना शरण गेले. त्यांनी शिवाला विनंती केली की आम्हाला या त्रासातून वाचवा. शिवाने त्यांची प्रार्थना ऐकली आणि त्रिपुरांचा नाश करायचा ठरवलं. पण हे काम सोपं नव्हतं.
त्यासाठी एका खास रथाची गरज होती. मग तर सगळी सृष्टी एकत्र आली जणू. पृथ्वी त्या रथाचा पाया बनले, सूर्य आणि चंद्र चाकं बनले, मेरू पर्वत धनुष्य झाला आणि वासुकी नाग त्याची दोरी. स्वतः भगवान विष्णू त्या बाणाचं टोक बनले, म्हणजे तो बाण कधीच वाया जाणार नाही. आणि ब्रह्मदेव स्वतः सारथी बनले त्या रथाचे. बाकी देव, ऋषी हे रथाचे वेगवेगळे भाग बनले. जणू काही सगळं ब्रह्मांड एकत्र आलं होतं त्या एका कामासाठी. भगवान शिव त्या रथावर बसले, धनुष्य हातात घेतलं आणि नेमकं त्याच वेळी तो अत्यंत दुर्मिळ क्षण आला. हजारो वर्षांनी येणारा तो क्षण, जेव्हा ती तिन्ही शहरं सोन्याचं, चांदीचं आणि लोखंडाचं आकाशात एका सरळ रेषेत आली. हीच ती वेळ होती, हीच ती संधी होती, जेव्हा त्यांचा नाश होऊ शकत होता. शिवाने फक्त एक स्मित केलं म्हणतात. तो महाकाय धनुष्य उचलला, त्यावर तो विष्णुरूपी बाण लावला आणि अगदी शांतपणे एकाग्र होऊन तो एकच बाण सोडला. तो बाण इतक्या वेगाने गेला, प्रचंड गर्जना करत, की एकाच वेळी त्याने त्या सरळ रेषेत असलेल्या तिन्ही शहरांना भेदून टाकलं. सुवर्णपुरी, रजतपुरी, अयसपुरी तिन्ही एका क्षणात जळून राख झाली. त्रिपुरासुरांचा अंत झाला. देवांनी मग जय जयकार केला, ऋषींनी स्तुती केली, सगळ्या विश्वाने सुटकेचा श्वास घेतला. यालाच त्रिपुरासूर वध किंवा शिवाची त्रिपुरांतक लीला म्हणतात. खरंच अंगावर काटा आणणारी कथा आहे ही. पण ऐकताना असं वाटतं की यात नक्कीच काहीतरी खोल अर्थ असणार. म्हणजे केवळ असुर मारले एवढंच नसेल. ही तीन शहरं, तो एकच बाण, या प्रतीकांमध्ये काय असेल? तुम्ही काय सांगाल याबद्दल?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. ही कथा म्हणजे केवळ एक लढाई नाहीये. हे खूप गहन असं रूपक आहे आपल्या अस्तित्वाचं आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासाचं. यातला प्रत्येक भाग, प्रत्येक गोष्ट प्रतिकात्मक आहे आणि त्याचा अर्थ आजही तितकाच महत्वाचा आहे बरं का. आपण सुरुवात करूया त्रिपूरपासून. ही तीन शहरं म्हणजे काय? ही फक्त शहरं नाहीयेत, तर आपल्या अस्तित्वाची किंवा आपण ज्या बंधनांमध्ये अडकतो त्या तीन मुख्य पातळ्या आहेत. पहिलं लोखंडी शहर म्हणजे अयसपुरी. हे आहे आपलं स्थूल शरीर. जड आहे, पृथ्वी तत्वाचं आहे, त्याला गरजा आहेत, मर्यादा आहेत. आपल्या बऱ्याच सवयी म्हणजे शारीरिक सवयी या शहरासारख्या घट्ट असतात, बदलायला कठीण वाटतात, नाही का?
हो, बरोबर. म्हणजे जसं आपण एखाद्या आरामाच्या किंवा अगदी वाईट सवयीच्या पकडीत अडकतो.
अगदी. ते झालं लोखंडी शहर. मग येतं चांदीचं शहर, रजतपुरी. हे प्रतीक आहे आपल्या मनाचं आणि अहंकाराचं. मन कसं चांदीसारखं, चंचल, आकर्षक, पण सतत बदलणारं. भावना, विचार, इच्छा सगळे इथेच. आणि अहंकार म्हणजे मीपणाची भावना, ती याच पातळीवर खूप स्ट्रॉंग असते. हे शहर जास्त सूक्ष्म आहे, पण तेवढंच आपल्याला बांधून ठेवू शकतं.
अच्छा. आणि तिसरं सोन्याचं शहर, सुवर्णपुरी?
हम्म.
सुवर्णपुरी म्हणजे आपली बुद्धी, आपलं ज्ञान आणि विशेषतः ज्ञानाचा अभिमान. सोनं मौल्यवान आहे, तसंच ज्ञानही आहे. पण मला सगळं पळतं, माझाच बरोबर, हा जो ज्ञानाचा गर्व असतो ना, तो एका सोन्याच्या किल्ल्यासारखा होतो. चमकदार पण तितकाच अभेद्य, जो आपल्याला खरं सत्य बघू देत नाही.
अरे वा! म्हणजे शरीर, मन आणि बुद्धी किंवा ज्ञानाचा अहंकार हेच आपले तीन किल्ले झाले ज्यात आपण अडकतो.
बरोबर. आणि हे तिन्ही एकत्र कशामुळे टिकून आहेत? तर मायामुळे. माया म्हणजे फक्त भ्रम नाही, तर ती एक शक्ती आहे जी आपल्याला ह्या तीन पातळ्यांमध्ये गुंतवून ठेवते. त्यामुळे आत्मा स्वतःला विसरतो आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो.
हे खूपच इंगेजिंग आहे. मग शिवाचा तो एकच बाण, त्याचं काय प्रतीक आहे? कारण अट होती की एकाच बाणाने नाश होईल.
अगदी. तो एकच बाण हा कथेचा गाभा आहे म्हणायला हरकत नाही. तो बाण म्हणजे एकाग्र चैतन्य, म्हणजे वन पॉइंटेड सुप्रीम कॉन्शियसनेस. ती सर्वोच्च जाणीवेची अशी केंद्रित अवस्था आहे, जी एका क्षणात सगळे भेद, सगळं द्वंद्व, सगळ्या मर्यादा तोडून टाकते. जसा तो एक बाण तिन्ही शहरांना एका फटक्यात नष्ट करतो, तसंच हे आत्मज्ञान शरीर, मन आणि बुद्धी या तिन्ही पातळ्यांच्या पलीकडे जाऊन आत्म्याला स्वतःची खरी ओळख करून देतं आणि सगळ्या बंधनांमधून मुक्त करतं. हा काही खरा बाण नाहीये, ही ज्ञानाची, जाणीवेची सर्वोच्च अवस्था आहे.
म्हणजे जसं कधीकधी आपल्याला एखाद्या समस्येवर विचार करता करता अचानक क्लिक होतं, सगळं स्पष्ट दिसायला लागतं, ती त्या एकाग्र चैतन्याची एक लहानशी झलक म्हणायची का?
हो, अगदी तसंच म्हणता येईल. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण ती एकाग्रता किंवा ती स्पष्टता अनुभवू शकतो, छोट्या प्रमाणात का होईना. जेव्हा आपण एखाद्या कामात पूर्णपणे समरस होतो, ज्याला फ्लो स्टेट म्हणतात, किंवा खोल विचार केल्यावर काहीतरी महत्वाचं उमगतं, तेव्हा आपण त्या एकाग्र चैतन्याच्या जवळ असतो. हा बाण म्हणजे सगळं विचलन, सगळं अज्ञान, सगळा अहंकार भेदणारी शक्ती आहे.
आणि तो रथ, ज्यात सगळे देव, ऋषी एकत्र आले होते, त्याचं काय महत्व?
तो दिव्यरथ पण खूप महत्वाचा आहे. तो काय दाखवतो? तो दाखवतो की या अंतिम सत्यासाठी, मुक्तीसाठी एकटी दुकटी शक्ती पुरेशी नाही. सगळ्या सकारात्मक शक्ती म्हणजे आपली इंद्रिय, मन, बुद्धी देवांच्या रूपात आणि आपला विवेक ऋषींच्या रूपात, या सगळ्यांना एकत्र यावं लागतं आणि त्या सर्वोच्च सत्यापुढे म्हणजे शिवापुढे समर्पित व्हावं लागतं. जेव्हा आपला सगळा अहंकार बाजूला ठेवून आपण एक होतो, तेव्हाच ती तयारी येते, ती पात्रता येते. हा रथ म्हणजे साधनेसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींची एकजूट आहे असं समजा. म्हणूनच शिवाला त्रिपुरांतक म्हणतात, त्रिपुरांचा अंत करणारा.
हे नाव आपल्याला सतत आठवण करून देतं की अहंकाराचे, अज्ञानाचे किल्ले कितीही मोठे, मजबूत वाटले तरी ते शुद्ध, एकाग्र जाणीवेच्या प्रकाशापुढे टिकू शकत नाहीत. ते कोसळणारच.
याचा अर्थ असा होतो की आपल्या रोजच्या आयुष्यातही ज्या गोष्टी आपल्याला अडकवतात, मग ती एखादी वाईट सवय असेल किंवा नकारात्मक विचार असतील किंवा आपल्या यशाचा किंवा ज्ञानाचा फाजील अभिमान असेल, ह्या आपल्या स्वतःच्या त्रिपुरा आहेत आणि त्यांना भेदण्यासाठी बाहेरून मदतीची वाट बघण्यापेक्षा आपल्या आतच ती एकाग्रतेची शक्ती जागवावी लागेल.
अगदी बरोबर बोललात. आपण अनेकदा आपल्या विचारांच्या, सवयींच्या, भावनांच्या अशा अदृश्य शहरांमध्ये जगत असतो. उदाहरणार्थ, समजा सतत काम पुढे ढकलायची सवय, प्रोक्रॅस्टिनेशन, हे एक प्रकारचं लोखंडी शहर झालं. किंवा आरोग्याकडे दुर्लक्ष करणं किंवा सततची चिंता, भविष्याची भीती, हे झालं मनाचं चांदीचं शहर. चंचल पण घट्ट पकडून ठेवणारं. आणि माझंच बरोबर हा हट्ट किंवा आपला ज्ञानाचा अहंकार, हे झालं सोन्याचं शहर, जे नवीन शिकू देत नाही. ही कथा आपल्याला स्वतःच्या आत बघायला लावते, आपल्याला विचारायला लावते की माझ्या प्रगतीच्या आड येणारी माझी स्वतःची शहरं कोणती आहेत.
हम्म आणि मग यातून बाहेर कसं पडायचं? शिवाच्या बाणासारखी एकाग्रता कशी आणायची रोजच्या जीवनात?
सुरुवात खूप साधी असू शकते. अगदी रोज फक्त पाच मिनिट शांत बसायचं आणि फक्त आपल्या श्वासावर लक्ष द्यायचं किंवा मनात जे विचार येतात, भावना येतात, त्यांना फक्त बघायचं. जज नाही करायचं, साक्षी भावाने बघायचं. ही एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, मानसिक स्वच्छता आहे. हे त्या एकाग्र चैतन्याकडे, त्या शिवाच्या बाणाकडे पहिलं पाऊल आहे, पण खूप महत्वाचं आहे. हळूहळू ही सजगता वाढते आणि विचारांचा गोंधळ कमी होतो, स्पष्टता येते.
खरंच, म्हणजे त्रिपुरासुराची कथा ही फक्त एक पौराणिक गोष्ट नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या आतल्या लढाईचं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गाचं प्रतीक आहे. ती आपल्याला अहंकाराच्या पलीकडच्या शिवाची, त्या शुद्ध जाणीवेची ओळख करून देते आणि हेही सांगते की एकाग्रतेच्या एका क्षणातही मोठी बंधनं तुटू शकतात. यावर खरंच विचार करायला हवा की आपल्या आयुष्यात असा कोणता एक बाण असू शकतो, कोणती अशी एक खोल जाणीव किंवा निश्चय किंवा दृष्टिकोन जो आपल्या सगळ्या गोंधळाला, मर्यादांना भेदून आपल्याला खरी स्पष्टता देऊ शकेल. जर या कथेने आणि या चर्चेने आपल्याला काहीतरी नवीन विचार दिला असेल, तर ही माहिती, ही कथा इतरांपर्यंतही पोहोचवा. कदाचित आणखी कोणाला तरी त्यांच्या स्वतःच्या त्रिपुरावर विजय मिळवायला मदत होईल.